जय महाराष्ट्र. मी पियुष धुपे, मनसे शहर अध्यक्ष, चंद्रपूर. आम्ही अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीसला चंद्रपूर शहर महानगरपालिकेला एक निवेदन दिलं होतं की आपल्या ज्या झरपट नदीवरील जो ब्रिज आहे आपला, हा अ, काही अ, पाण्याच्या प्रवाहामुळे नि- भविष्यात कधी ताबडतोब पडू शकतो, तुम्ही त्याची तात्काळ दुरुस्ती करा. पण आज आज काल अ, म- ज्या एक तारखे एक अन- सप्टेंबरच्या पुरा म- पाण्याच्या पुरामध्ये तो ब्रिज अक्षरशः वाहून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा ब्रिज हा वाहून गेलेला आहे. आज आम्ही महा महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे मनसे शहर अध्यक्ष मी दुबे, आम्ही महा- चंद्रपूर शहर महानगरपालिकेला याची इंटिमेशन दिली, सांगितलं की साहेब, याकडे आपण गांभीर्याने लक्ष द्या, हा ब्रिज केव्हाही पडू शकतो. पण कोणत्याही महानगरपालिकेच्या प्रशासनाने याकडे लक्ष दिलेलं नाही, इवन पाहून सुद्धा बघितलेलं नाही. आज हा ब्रिज पडल्यावर त्यांना मा हे झाल्यावर त्यांनी आता ताबडतोब याला बॅरिकेड्स लावून बंद केला आहे. पण याच्या अगोदर त्यांनी कुल- कोणतीही कार्य हे कल म्हणजे पूर्वकल्पना दिली नाही, नागरिकांना स्टॉप केलेलं नाही. देवाच्या खासियत आहे की म्हणजे कोणताही अपघात झाला नाही, काळानुरूप कोणताही अपघात झाली नाही, जीवितहानी नाही. पण आज पुलिया हा वाहून गेला, त्याच्यामुळे नुकसान झालेले झाले नाही आहे. पण शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलेलं नाही आहे आज, म्हणून हा पुलिया पडलेला आहे, अपघात नाही झाला. या बांधकाम केलेल्या ठेकेदाराने कठोर से कठोर कारवाई करून त्याचं निलंबन करावं. या यासाठी सहकार्य करणारा इंजिनियर, ठेकेदार, या इंजिनियर आणि प्रशासनाच्या प्रत्येक अधिकाऱ्यावर कारवाई करावं. या ज्यांनी या ब- संबंधित ठेकेदारांनी या पुलियाचं बांधकाम केलं त्याच्यावर कठोर कारवाई करावं, त्याचा लायसन रद्द करावं, अशी आम्ही वरिष्ठाकडे मागणी करू. पण आम्ही महानगरपालिकेच्या प्रशासनाला हे सांगू इच्छितो की अशा अपघात होण्याआधी तुम्ही या अशा कामाकडे गांभीर्याने लक्ष द्या.
जो जमता वैसा.
एवढं करून सुद्धा महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी याच्याकडे कोणतंही अ, दुर्लक्ष केलेलं आहे. कोणते कारण याचा अर्थ महानगरपालिकेच्या प्रत्येक अ, प्रशासनाला जनतेशी काही लेणं देणं नाही आहे हे नजरकीस दिसून येत आहे. त्यामुळे यांनी याकडे लक्ष दिलं नाही. याकडे ताबडतोब अगर आपण नवीन ब्रिज, उत्तम आणि श्रेष्ठ असा दर्जाचा ब्रिज तात्काळ इथं बांधण्यात यावं. या असं करणार नाही. आता आम्ही महानगरपालिकेला एक अल्टिमेट आहे, आम्ही जन मोठं जन आंदोलन इथलं स्थानिक लोकांना घेऊन जन आंदोलन महानगरपालिकेवरती घेऊन जाऊ. जय महाराष्ट्र.